गोकुल सोबत cool, गोकुल so cool. पक्ष फुटल्यामुळे महाराष्ट्रात नवीन चेहऱ्यांना काम करण्याची संधी मिळणार आहे त्यामुळे विधानसभेत नवीन टीम दिसेल असं वक्तव्य काँग्रेसच्या सतेज पाटील यांनी आहे सीट वाटपाची चर्चा अजून सुरू झालेली नाही परंतु एक निर्णय पक्का आहे की महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे लढणार आणि सत्ता ही महाविकास आघाडीच्या आणण्याचा प्रयत्न निश्चितपणे काँग्रेस किती मी आज नाही आज नाही मी या चर्चेतला एक घटक आहे मी जिल्ह्यातल्या जागा सांगून वाद वाढवणार नाही ही जी चर्चा होईल ते अंतर्गत होईल आम्ही एकत्रित बसून चर्चा करू आज तिन्ही पक्ष तीन तिन्ही पक्ष अपेक्षित असणार आहेत राज्यामध्ये प्रत्येकाला वाटते की मला हे लढायचं ते मेरिट आम्ही ठरवू तिन्ही पक्ष वेगवेगळा सर्वे करतील आणि त्या पद्धतीने एकत्रित बसू आणि म्हणून कोणी आमचा नेता या जिल्ह्यात एवढ्या जागा मला पाहिजेत किंवा एवढं पाहिजे असं म्हणणार नाही आघाडीमध्ये आमच्यात कुठेही सुसंवाद बिघडणार बिघडणार नाही याची दक्षता आम्ही निश्चित केली जागा, जागा तरी मी आज त्याच्यावर काही वक्तव्य करणार नाही हा आमचा इंटरनल असेसमेंट आहे ती चर्चा आमची महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे राहणार आगामी विधान परिषदेच्या निवडणुकीवर अनेक आमदार पुढतील अशा पद्धतीची भीती आहे ते अनेक पक्षांना तुमच्या काही असे आमदार तो विषय आमच्याकडे नाही आहे कारण की राष्ट्रवादीने देखील परवा खुलासा केला की आम्ही घेणार आणि मला वाटते आता पक्ष फुटल्यामुळे नव्या लोकांना संधी मिळणार आहे आणि नवी कदाचित उद्याच्या भविष्यकात विधानसभेमध्ये आपल्याला दिसेल या सगळ्यामध्ये आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईन युट्यूब चॅनल